विजयराव, काय ऍक्शन आहे बघा. विजयराव गेले काय? काय ऍक्शन आहे बघा, जबरदस्त. तात्या, फायटिंगचा सीन नाही.
मग वॅक्सिन खायला.
ऍक्शन म्हणजे सावध राहा.
मी आला असं सांग ना.
ते कॉलर नीट करा.
सगळं व्यवस्थित आहे, चल.
तात्या, आज तुमच्यामुळे कोकणच्या लोकसंगीताची डॉक्युमेंटरी तयार आहे.
हा.
म्हणतात ना की इथल्या मातीचं ढेकूळ जरी पाण्यात टाकलं तर तवंग उठेल तो कोकणी लोककलेचा, कोकणी लोकसंगीताचा. आणि कोकणी लोककलेने आणि लोकसंगीताने झपाटलेली तात्या तुमच्यासारखी वेडी माणसं इथे निर्माण होतात. म्हणूनच कोकणची लोककला संपूर्ण जगामध्ये पसरलेली आहे. पण कोकणी लोककला, लोकसंगीत आजची पिढी सारं काही विसरत चाललंय. जो तो पैशाच्या मागे लागलेला आहे. पण माणूस एक गोष्ट मात्र नेहमीच विसरतो की जिच्या उदरातून आपण जन्म घेतो तिला आपण माता म्हणतो आणि जिच्या उदरामध्ये आपला अंत होतो तिला आपण माती म्हणतो. फक्त एक वेलांटीचा फरक आहे. ही वेलांटी म्हणजेच आपलं आयुष्य आहे, हेच नेमकं माणूस विसरतो. हा तुमच्याबरोबर फिरत असताना एक गोष्ट जाणवली की इथले आई वडील इतके काबाड कष्ट करतात, त्यांचं एक मोठं स्वप्न असतं की आपल्या मुलाने मोठमोठ्या शहरामध्ये जावं, परदेशामध्ये जावं, शिकावं, मोठी नोकरी करावी, मोठा व्यवसाय करावा आणि आपल्या आई वडिलांचं आणि आपल्या गावचं नाव संपूर्ण जगामध्ये रोशन करावं. आणि त्या दृष्टीने तो मुलगा मोठमोठ्या शहरामध्ये जातो, परदेशामध्ये जातो, शिकतो, तिथेच नोकरी करतो, तिथेच उद्योगधंदा करतो आणि आयुष्यभर तिथेच राहतो. आई वडील बिचारे वाट बघत असतात, पण तो मुलगा इथल्या मातेला आणि मातीला विसरतो. अशा पिढीला नेमकं तात्या तुम्ही काय सांगाल आणि कोकणची लोककला, लोकसंगीत टिकून राहण्याच्या दृष्टीने काय सांगाल?
हा, म्हणतोस ता बरोबर आहे, पण एवढ्या सगळ्या मंडळींना सांगण्यात का मी कोण काय मोठा माणूस नव्हे ना, हाय तर हाय, उगी कशा आपली पाजला. पण सगळ्या मंडळींना मी एकच म्हणेन, तर बावानू, आपल्या वाड वडिलांनी जर काय सणवार कुलाचार घालून दिला नाही तर काय खुलेडे नव्हते हो, त्याच्या मागं पण काहीतरी योजना आहे. या सगळ्या तरुण पोरांना आणि पोरींना मी एकच सांगन, तर बावानू, तुम्ही ज्या व्हाया कोकणच्या भूमीत जन्म घेतला व्हाय, ती कोकणची भूमी भगवान परशुरामान पराक्रमान बनवलेली भूमी आहे. त्यामुळे ह्या भूमीतला खैला पण पोर, खैली पण पोर जगाच्या पाठीवर खैलीकडे जरी गेली तरी आपला झेंडा फडकवून असे मांगर राहणार हा इतिहास आहे.
क्या बात है, वा.
हा इतिहास आहे. उगाच ना आमच्या कोकणाला सहा सहा भारतरत्न गावली.
सहा सहा?
मग काय, सगळ्या जगाला क्रिकेटचं येड लावणारा सचिन तेंडुलकर, आगरकर, वेंगसरकर, गावस्कर सगळं आमच्या कोकणातलं आहे. सगळ्या जगामध्ये ज्या लोकशाहीचा हेवा वाटतो त्या भारताच्या लोकशाहीची राज्यघटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या कोकणातले महर्षी कर्वे आमच्या कोकणातले आहेत.
वा वा, क्या बात है.
साने गुरुजी आमच्या कोकणातले, लोकमान्य तिलक आमच्या कोकणातले आहेत. अरे एवढंच कशा घेऊन राहिलं? सगळ्या महिला वर्गाला अभिमान वाटेल ती झाशीची राणी पण आमच्या कोकणात.
वा तात्या वा, क्या बात.
या सगळ्या थोर मंडळींच्या कामाला बट्टा लागला असलं खैलं काम तुम्ही पोरांनी करू नका. आमची पोरा मिसरूड फुटला का जो खोटला मुंबई पुण्यात जातात, तिकडे जाऊन काय करतात, हे त्याच्या हाताखाली कामा करायची, पणाशी उलाडली का तसं पिटाल तो गावाला. मग काय इकडे नाकडीला कोयती लावायची, ह्याच्या आंब्यावर जा, त्या खांद्यावर जा, त्या काजूवर जा. आता आंब्यावर पण कोण घेत नाही, सगळे गुरका आले. हा, पण ते का आले ह्याचा सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. आम्हाला लाज वाटली हवी. अक्कड महाराष्ट्राला जवळजवळ 740 किलोमीटरचा समुद्र किनारा गावलाय. जवळजवळ सगळा समुद्र किनारा आमच्या कोकणाच्या वाट्याला, पण आमच्याकडे पर्यटन किती आहे? वाट दोन डेंग खाली जावा गोव्यात, आमच्या अर्ध्यात नाही समुद्र, तर त्यांच्या घराघरात पर्यटन गेलेलं आहे.
पण तात्या, कोकणामध्ये अनेक नेते मंडळी येतात आणि नेहमीच सांगत असतात की कोकणचा कॅलिफोर्निया बनवायचा आहे म्हणून.
खोले आहेत ते. अरे त्यांना कोकण का हा कल्लीलाच नाही. त्या कॅलिफोर्नियावाल्या नेते मंडळी माझी बरोबर ते सगळा कोकण फिरून आणतो. जाता आता कॅलिफोर्नियावाला म्हणाल आमचा कोकण करा एवढा आमचा कोकण.
वा वा, क्या बात आहे.
पण झालेला आहे कसा, आमच्या कोकणी माणसाची प्रवृत्तीच आमच्या विकासाच्या आड येते हो. म्हणजे एखाद्याला जर आंब्याचे 4 कॅरेट मिळाले ना जिल्हा परिषद मधनं, तर एखादा जाण विचारेल की नाही बा तू काय केलंस, खैलीकडे अर्ज केलास, माना पण सांग, माना पण गावतील. ह राहिलं बाजूला, त्याचं गावलेलं 4 कॅरेट फुटले असे फुटतील कसं तर आम्ही बघतो. वही प्रवृत्ती कोकणी माणसांना सोडून द्यावी. हो राजकारण राजकारण करे हो, पण किती इलेक्शन झालं, मिरवणूक सोपली की सगळ्यांनी हातात हात घालून आपल्या वाडीचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या कोकणाचा विकास कसा होईल याच्यासाठी बघायचं.
वा वा तात्या, क्या बात आहे.
तोच आमच्याकडे होत नाही मांग राहिला. सगळ्या ह्या तरुण पोरांना, चाकरमानांना, जुन्या जाणत्या माणसांना माझे हात जोडून विनंती आहे. अरे बावानू, आज वया कोकणातल्या जमिनीला पैसे गावतात आहेत म्हणून आम्ही लोक इकत चाललो भाऊ. पण मंडळीने विचार करा, काय वर्षांना आमच्याच कोकणात आमच्याच पोरांना तांब्या ठेवायला जागा राहायची नाही. मुंबई पुण्यावाले जर इकडे जमिनी घेऊन डेव्हलपमेंट का फेवलपमेंट काय म्हणता ते करू शकतात, मग आमच्या पोरांना काय धाड भरलेलं आहे? या सगळ्या गोष्टीचा विचार कोकणी माणसांनी करण्याची गरज आहे. त्या विचार करण्याची बुद्धी ती माऊली आमच्या कोकणातल्या जुन्या जाणत्या माणसांना, तरुण पोरांना, पोरींना, नेते मंडळींना देवो. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आमच्या कोकणातल्या लोककलेचा, आमच्या कोकणातल्या बोलीभाषेचा, आमच्या कोकणातल्या, आमच्या पुऱ्या कोकणाचा झेंडा सगळ्या जगामध्ये फडको म्हणून त्या माऊलीच्या चरणी आम्ही गाराणं घालतो. आ आ आ.